एक गरीब मासे पकडणारा असतो. त्याच्या गावातल्या नदीमध्ये जाऊन तो रोज मासे पकडत असतो. आणि एक श्रीमंत माणूस असतो, त्याच्या गावामध्ये कपड्याचं दुकान असतं, पण त्याचं काही कारणाने त्याचं कपड्याचं दुकान बंद पडतं आणि तो पण त्या मासे पकडणाऱ्याच्या शेजाऱ्याला येऊन राहतो. तो श्रीमंत माणूस त्याला बघून तो गरीब माणूस खूप खुश होतो आणि म्हणतो, आता ह्याला कळल गरिबी म्हणजे काय. दोघं पण दुसऱ्या रोजी मासे पकडण्यासाठी जातात. त्या दोघाला पण खूप मासे सापडतात. तो गरीब माणूस खायला प्यायला घेतो, दारू वगैरे पितो आणि तो श्रीमंत माणूस जेवढं लागते तेवढंच त्यानं खर्च करतो. बाकीचे जेवढे पैसे उरलेले असतात त्याचे दोन अजून गळे घेतो आणि दुसऱ्या रोजी दोन माणसं तो आपल्या संघ कामाला घेतो. तो गरीब माणूस दुसऱ्या रोजी एकटाच येतो मासे पकडण्यासाठी आणि ते मोठा जो माणूस असतो तो दुसऱ्या रोजी दोन माणसं संघ घेऊन येतो आणि ते खूप मासे पकडतो. तिघ जण मिळून खूप मासे पकडतात आणि तो गरीब माणूस एकटाच असल्यामुळे त्याच्याकडे काही तेवढे मासे नाही सापडत नाही. मग तो बाजारामध्ये येतो. तो रोजच्या प्रमाणे आपल्याला जेवढं खायला घ्यायचं तेवढंच घेतो तो मोठा माणूस आणि तो गरीब माणूस खायला प्यायला घेतो आणि सगळे पैसे उडून टाकतो. कपड्याचा व्यापारी असतो तो, त्याला बिझनेस करायची आयडिया असल्यामुळे तो खूप मोठा होतो माशाच्या धंद्यामध्ये. आणि तो गरीब माइंडसेटचा माणूस असतो, तो रोजच मासे पकडतो, रोजच दारू वगैरे पितो, पैसे सगळे उडवून टाकतो.
गरीब माणूस त्याच्या विचारामुळे गरीब झालेला आहे. तो श्रीमंत माणूस त्याचा माइंडसेट चेंज केलेला असतो. तो व्यापारी असतो, बिझनेसमॅन. त्यामुळे त्याला माहीत असतं बिझनेस कसा वाढवायचा आणि कसे मोठे व्हायचे. तर मित्रांनो, सांगायचा तात्पर्य हेच आहे की आपला विचार बदलला तर आपण पण काही पण करू शकतो.